प्रशासनाने नागरिकाभिमुख दृष्टिकोन स्वीकारल्यास शासन आणि जनतेमधील दुरावा निश्चितच कमी होईल. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केवळ फायलींवर सही करण्यापुरते मर्यादित न राहता प्रत्यक्ष जनतेशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेण्याची गरज आहे. जनतेच्या समस्या व गरजा या त्यांच्या कार्याचा मुख्य केंद्रबिंदू असला पाहिजेत. शासनाच्या विविध योजना, सेवा आणि सुविधा या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी समाधान शिबिरांमध्ये उपक्रम अत्यंत महत्त्वाचे ठरत आहेत. त्यामुळे प्रत्येक अधिकाऱ्याने अशा उपक्रमांमध्ये सक्रिय आणि संवेदनशील सहभाग नोंदवावा, असं प्रतिपादन आमदार अमोल जावळे यांनी केलंय. यावल तालुक्यातील महसूल मंडळ बामनोद अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन दिनांक 14 जून रोजी बामनोद येथील ओम मंगल सभागृहात करण्यात आले. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार जावळे बोलत होते. या शिबिरात एकाच छताखाली 25 शासकीय विभागांच्या सेवा उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. या उपक्रमातून एकूण 1043 लाभार्थ्यांना थेट सेवा देण्यात आल्या. तहसीलदार मोहनमला नाझीरकर यांनी शासन आपल्या दारी या संकल्पनेचा उल्लेख करत सांगितले की ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी संपूर्ण प्रशासन यंत्रणा कटिबद्ध आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी मनापासून परिश्रम घेतले असून नागरिकांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून देण्यात यश आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हिरालाल चौधरी यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की या योजनांचा लाभ सर्वसामान्य शेतकरी व ग्रामस्थांना मिळत असून ही संकल्पना खऱ्या अर्थाने जनतेच्या हिताचे कार्य करत आहे. तर कृषी विभागाचे VT Badgujar यांनी केळी पिकावरील पनामा या रोगासंदर्भात सविस्तर माहिती देत शेतकऱ्यांना प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे मार्गदर्शन केले. लाभार्थ्यांना मिळालेल्या प्रमुख सेवा विभागीय तपशील: महसूल विभाग जिवंत सातबारा 162, ई हक्क नोंदणी 143, म ज म अ 155, दुरुस्ती 11, मतदार यादी अद्ययावतीकरण, नवीन मतदार नोंदणी फॉर्म नंबर 6 31, मयताचे नाव कमी करणे फॉर्म नंबर 7 14, मतदार यादीत नाव दुरुस्ती फॉर्म नंबर 8 6, संजय गांधी योजना DBT प्रक्रिया करणे लाभार्थी 201, आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ 59, तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत दिलेल्या सेवा 42, पुरवठा शाखा शिधापत्रिका लाभ 94, सेतू केंद्रामार्फत दिलेले लाभ, उत्पन्न दाखले 72, जातीचे दाखले 79, वय अधिवास व रहिवास दाखले 68, जननी सुरक्षा योजना लाभ 35, लेक लाडकी योजना 7, ICDS योजना 19. या शिबिरास आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार, तालुका कृषी अधिकारी वारे, हिरालाल चौधरी, विलास चौधरी, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, योगराज बरहाटे, उमेश पाटील आदी मान्यवर अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं बांबोदमध्ये. बांबोद मंडळातील बऱ्याच गावातील सगळे आपले बंधू भगिनी या योजनेमध्ये भाग घेत आहेत, सहभाग घेत आहेत.
श्रीकांत.
जास्त मी बोलणार नाही. तहसीलदार मॅडमांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. हिराभाऊ काकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. डॉक्टर विवेक गुजर, डॉक्टर गुजर यांनी पण आपल्याला केळीच्या बाबतीत बऱ्याच माहिती सांगितलेल्या आहेत. पण दोन विषयासाठी मी फक्त बोलणार आहे. एक महत्वाचं म्हणजे माझी प्रत्येकाला विनंती आहे, आयुष्यमान कार्ड, आपण प्रत्येक जण आपलं स्वतःचं आयुष्यमान कार्ड लगेच अपडेट करून घ्या, ते अत्यंत महत्वाचं आहे. माझं लक्षात असं येत आहे की आपण दवाखान्यात जातो, आजारी पडतो, दवाखान्यात जातो आणि आपलं आयुष्यमान कार्ड अपडेट राहत नाही किंवा eKYC केलेलं राहत नाही किंवा रेशन कार्डमध्ये आपला 12 अंकी आकडा नसतो. माझी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या सर्वांचं आयुष्यमान कार्ड जर घेतलेलं नसेल तर आजच घेऊन घ्या, त्याचं eKYC लगेच करून घ्या. ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, त्या झाल्याच पाहिजेत आणि तुमच्या वैयक्तिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या आहेत.
आडवा आडवा आडवा
आजारी पडल्यावर आपल्या शेवटच्या क्षणाला इकडे इकडे फिरत राहतो, त्यामुळे आयुष्यमान कार्ड घ्या.
नाव आलं पाहिजे, मागचं नाव.
दुसरा अत्यंत महत्वाचा विषय तो लक्षात येतो की आपल्याला बऱ्याचदा आपल्या अकाउंटला पैसे आले की नाही. लाडक्या बहिणीचं काय होतं, भाऊ मला पैसे भेटले नाही. PM किसानच्या बाबतीत होतं, दादा मला पैसे माझ्या अकाउंटला आले नाही. हे कशामुळे होतं? एकदा तुम्ही लाभार्थी तयार झाले, एकदा तुम्ही लाभार्थी झाला की तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला येतात.
मागचं नाव आलं, नाव नाव.
पण त्यासाठी महत्वाचं आहे तुमचं आधार कार्ड अपडेट होणं गरजेचं आहे, तुमचं बँक अकाउंट नंबर आणि आधार कार्ड इकडून असून अपडेट होणं गरजेचं आहे. ते तुम्ही अपडेट करून घ्या लगेच, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. मी जास्त वेळ आपल्याला घेत नाही सर्वांचा, परंतु केळीच्या पद्धतीने परामासारखा महारोग, महाभयंकर रोग बांबोद येथे आलेला आहे. जसं आपले डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट तयार करा. की झांबरे साहेब, झांबरे ना, त्यांची जी जमीन आहे, शेती आहे, तिला तुम्ही क्वारंटाईन केलं का? पण तिला तुम्ही कंपाऊंड वगैरे केला, कंपाऊंड वगैरे केलं का शेताला? लक्ष नाही आहे नसेल तर त्याला कंपाऊंड करून घ्या, पण त्या शेतातून शिकलेलं माती वगैरे बाहेर जाणार नाही याची काळजी घ्या. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं तर ट्रीटमेंट तुम्ही लगेच सुरू करा. ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आपण सगळेजण या चांगल्या संख्येने इथे उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. आपल्याला माहिती आहे चांगल्या विचाराचं सरकार आलं की काय होतंय आपण अनुभवत आहे. असे कॅम्प याच्या आधी झाले होते का? नाही. आता वर्षातून 3-4 वेळा आपल्या गावात प्रत्येक वेळेला कॅम्प होत जाणार आहे. म्हणजे आपल्याला कधीही कुठल्या कामासाठी तहसील ऑफिसला किंवा प्रांत ऑफिसला यायची गरज पडणार नाही. त्यामुळे हे कार्य प्रत्येक तुमचे शिबिर गावात होणार आहे. प्रत्येक तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तुम्हाला घरकुलचा अर्ज करायचा आहे, ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, ज्या काही अडीअडचणी असतील, या सगळ्या अडीअडचणी वर्षातून 3 ते 4 वेळा तुमच्या गावामध्येच या सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन इथेच केलं जाणार आहे. त्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारला आदरणीय बावनकुळे साहेब मंत्री आहेत, आदरणीय गिरीभाऊ, आदरणीय गुलाब भाऊ, आदरणीय रक्षा, आदरणीय संजू भाऊ, हे सगळे आहेत. यांच्या नेतृत्वात आपण चांगलं काम करतोय आणि त्याचाच पुरावा, त्याचाच हे म्हणून एवढं चांगलं शिबिर आपल्या इथे होतंय. आपण सगळे या शिबिराचा चांगल्या प्रकारे लाभ घ्या, कारण शेवटी आपल्या चेहऱ्यावर आनंद आला, हसू आलं, ते याचं समाधान राहणार आहे. त्यामुळे आपण या शिबिराचा लाभ घ्या ही आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.